लक्ष द्या, ए आणि बी एकत्रितपणे एक काम टी दिवसात पूर्ण करतात. ए आणि बी एकत्रितपणे एक काम टी दिवसात पूर्ण करतात. जर एकटा ए ते कार्य टी अधिक 3 दिवसात पूर्ण करतो आणि बी एकटा ते कार्य टी अधिक 12 दिवसात पूर्ण करतो, तर टी ची किंमत किती आहे, म्हणजे टी किती दिवस आहे. तर बघा बेटा, ए आणि बी मिळून एक कार्य टी दिवसात करतात हे तुम्हाला माहित आहे. ए नी एका दिवसात केलेले काम 1 छेद टी अधिक 3, बी नी एका दिवसात केलेले काम 1 छेद टी अधिक 12 आणि दोघांनी मिळून एका दिवसात केलेले काम 1 छेद टी, हे इक्वेशन बनते. जर तुम्ही याला याच्यासोबत मल्टिप्लाय कराल, याला याच्यासोबत कराल आणि याला याच्यासोबत कराल, तर क्रॉस मल्टिप्लिकेशन करताना टी गुणेला टी टी Square बनल, क्वाड्रॅटिक इक्वेशन बनल. मग कशाला आपण क्वाड्रॅटिक इक्वेशन बनवून घ्यायचं, सरळ सरळ ऑप्शनवरून आन्सर काढा. कारण मी काय म्हटलं, इथून गणित चालू होते तर गणित इथं संपत असते, इथपर्यंतचा डेटा कामात येते गणिताचं उत्तर काढायसाठी. मग बघा, जर आपण 3 घेतलं तर 1 छेद 3 अधिक 3, टी ची व्हॅल्यू 3 घेतली ना, तर 3 अधिक 3 किती होईल, 6 होईल ना, 6. हे किती होईल, 1 छेद 6 अधिक इफ आपण 3 ची व्हॅल्यू 3 घेतली टी ची, कुठून, पर्याय, मग 1 छेद 3 अधिक 12 15. आता टी ची व्हॅल्यू किती घेतली, 3, तर 1 छेद 3 आन्सर आलं पाहिजे. जर आलं या दोघांचा आन्सर 1 छेद 3 आलं तर आपण जे 3 घेतले आहेत ते सॅटिस्फाईड आहे. मग काय होईल बेटा, 15 आणि 6 यांच्या पाड्यात सामायिक येणारी संख्या 30 येते ना, मग 6 पंचे 30, 15 दुने 30, 5 आणि 2 7 छेद 30 म्हणजे 1 छेद 3 होते का? म्हणजे हा जो ऑप्शन आपण घेतला तो चुकीचा आहे, नाही समजे? चलो अब देखो, आता बघा आपण काय घेऊ, 12 9 6, तर 6 घेऊन पाहू. 6 अधिक 3 9, 6 अधिक 12 18 आणि 1 छेद 6. जर टी ची व्हॅल्यू आपण 6 घेतली तर 6 अधिक 3 9, 6 अधिक 12 18 आणि 6ची जसच्या तशी. आता बघा छेद समान इझिली होऊन राहिला ना, तर यांना आन्सर निघण्याचे जास्त चान्सेस आहे. बे एक बे अधिक 1 भागेला किती 18 बरोबर 1 छेद 6 होते का? 2 आणि 1 3 छेद 18 म्हणजे 1 छेद 6 होते का? 3 1 3, 3 सख 18, 1 छेद 6 आले ना बेटा. म्हणजे कधी आले, जेव्हा आपण पर्याय 4 घेतला. मग असं काढणं सोपं पडते ना, नाही का? तर पर्याय क्रमांक 4 या प्रश्नाचे काय आहे, राईट आन्सर आहे. समजे का बेटा? पक्क्यात? ठीक. नेक्स्ट, एक काम करण्यास ए व बी दोघांना मिळून लागणाऱ्या 4 दिवस जास्त एकट्या ए ने, बघा तर ए आणि बी ने मिळून कार्य करण्यासाठी जितका पण वेळ लागतो त्याच्यापेक्षा 4 दिवस जास्त एकट्या ए ला लागतो. आपल्याला ए आणि बी ला दोघांना मिळून माहित नाही तर आपण एक्स घेऊ, कारण जिसका कोई नहीं होता उसका एक्स होता. मग ए आणि बी मिळून एक कार्य जर एक्स दिवसात करतात तर 4 दिवस जास्त एकट्या ए ला लागतात, म्हणजे ए ला एक्स अधिक 4 दिवस लागतात. आणि 16 दिवस जास्त एकट्या बी ला लागतात. जर बी ला एकट्याला करायचं असेल तर दोघांनी मिळून केलेल्या कार्यापेक्षा 16 दिवस जास्त बी ला लागतात. जर ते काम दोघांनी मिळून केले तर ए नी एका दिवसात केलेले काम अधिक बी ने एका दिवसात केलेले काम बरोबर दोघांनी मिळून एका दिवसात केलेले काम, हे इक्वेशन मगाशी सारखं बनलं. मग आता आपण छेद समान करू का ऑप्शनवरून घेऊ? ऑप्शनवरून लवकर होईल. मग बघा आपण काय करू, 4 अधिक 10 14 आणि 16 अधिक 10 26, काही कॉमन निघन का? नाही, सोडून द्या हे ऑप्शन. 12 अधिक 4 16 आणि 16 अधिक 12 28, काही कॉमन निघते का? नाही. मग 6 अधिक 4 10, 16 अधिक 6 22, काही कॉमन निघते का? नाही. आता जर आपण 8 घेतले, 8 अधिक 4 12, 16 अधिक 8 24, इझिली कॉमन निघू राहिलं. तर आपण हे ऑप्शन घेऊन आन्सर सॉल्व्ह करून बघू. मग काय होईल बेटा, 1 छेद, जर आपण या x ची व्हॅल्यू ऑप्शनवरून 8 घेतली तर 8 अधिक 4 12 झाले, अधिक हे 8 अधिक 16 24 झाले. ऑप्शनवरून x ची व्हॅल्यू किती घेतली? 8 घेतली, तर हे 8 यायला पाहिजे. जर हे कंडिशन सॅटिस्फाईड होत असेल then तुम्ही असं म्हणू शकता की x ची व्हॅल्यू 8 आहे. मग छेद समान करून टाकतो, 12 दुने 24, बे एक बे हा 1, 2 आणि 1 3 छेद 24, 3 1 3, 3 8 24, म्हणजे 1 छेद 8 होते का? हो होते. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपल्या प्रश्नाचे सही जवाब. समझे क्या बताओ?